बाळापूर शहरातील अतिक्रमण धारकांना लवकरच घरकुल लाभ मिळवून देणार, आमदार नितीन देशमुख. बाळापूर शहरातील तीन हजार अतिक्रमण धारकांना शासनाच्या नियमानुसार घरकुलाचा लाभ मिळवून देणार, असं मत बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी केलं. बाळापूर नगर परिषद येथे अतिक्रमण धारकांच्या बैठकीमध्ये ते बोलत होते.
आज घरकुलाच्या संदर्भात बैठक आयोजित केली होती. बाळापूर शहरामध्ये तीन हजार लाभार्थी असे आहेत, तीन हजार कुटुंब की ते अतिक्रमधारक आहेत, ते अतिक्रमात राहतात. जोपर्यंत त्यांना जागा आपण नियमानं करून देत नाही तोपर्यंत त्या लोकांना घरकुल मिळू शकत नाही. म्हणून त्या संदर्भात आज सीओ साहेबासोबत बैठक झाली. ह्या तीन हजार कुटुंबांना तात्काळ नियमाकुल करून त्यांना जागा देण्याच्या संदर्भात आज बैठकीत सूचना देण्यात आल्या. त्या संदर्भात उद्यापासून प्रोसेस चालू झाली. टेंडरची प्रोसेस, जे मापणी करून देणारे जे टेंडर असतात, सर्वे करणारे, ते सात दिवसाच्या टेंडर शॉर्ट टेंडर काढतील आणि मापणी करून ज्या लोकांकडे पाचशे स्क्वेअर फूट आहे, पाचशे स्क्वेअर फूट त्यांना फ्रीमध्ये मिळेल. ज्यांना हजार स्क्वेअर फूट पाहिजे तर पाचशे स्क्वेअर फूटचे त्यांना दहा टक्के रक्कम भरावी लागेल. ज्यांना दीड हजार स्क्वेअर फूट जागा ला-, लागेल त्यांना वरची जे हजाराच्या वर जे पाचशे आहेत त्याला पंचवीस टक्के रक्कम ते भरावं लागेल. म्हणजे हजार स्क्वेअर फूटपर्यंत दहा टक्के, पाचशे स्क्वेअर फूटपर्यंत फ्री, दुसऱ्या पाचशेपर्यंत दहा टक्के आणि तिसऱ्या पाचशेपर्यंत पंचवीस टक्के अशी अशी शासकीय रक्कम भरून यांना सर्व लोकांना तीन हजार कुटुंबांना लोकांना जागा नियमनाची प्रोसेस उद्यापासून आम्ही महानगरपालिका नगरपालिकेचे सीओ यांनी सुरुवात केली आणि या तिन्ही हजार लोक कुटुंबांना जागा त्यांच्यावर नावानं करून देण्याची जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे.
बाळापूर शहरातील तीन हजार अतिक्रमणधारकांची जागा शासनाच्या नियमानुसार अतिक्रमण केलेल्या व्यक्तींच्या नावावर शासनाच्या नियमानुसार करण्यात येणार आहे. तीन हजार अतिक्रमणधारकांना शासनाच्या नियमानुसार लवकरच घरकुलचा लाभ मिळवून देणार असल्याचं मत यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी केलं. ते बाळापूर येथे आयोजित बैठकीमध्ये बोलत होते. नगर परिषदकडे तीन हजार नागरिकांची अतिक्रमण यादी प्राप्त झाली असून या कामाला उद्यापासून सुरुवात करणार असल्याचे मत यावेळी नगर परिषद प्रभारी मुख्याधिकारी शेषराव ताले यावेळी आढावा बैठकीमध्ये सांगितलं.
नियमानुकूलचा त्या पद्धतीने आपण उद्यापासूनच त्याचं काम सुरू करण्यात येत आहे आणि लवकरात लवकर आपण ते काम पूर्ण करून या लोकांना लाभ देण्याचा प्रयत्न करू.
आमदार साहेबांना सांगलं, साहेब इथे रेग्युलर राहा म्हणून, त्याबद्दल तुमचं मत काय आता?
नाही आहे माझ्याकडे आता दोन नगर परिषदांचा चार्ज असल्यामुळे मूर्तिजापूर नगर परिषद पण मोठी आहे, त्याच्यामुळे बरेच मला फोनवरून किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे अशा पद्धतीने कामाची ऍडजस्टमेंट करावं लागतं.
यावेळी आढावा शिवसेना उपजिल्हाप्रमुख योगेश्वर वानखडे, शहर प्रमुख आनंद बनचरे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर म्हैसणे, उपतालुका प्रमुख अमोल पत्तारकार, करणसिंह ठाकूर, खलील पंजाबी, बाळू हिरेकर, गणेश पिसे, सज्जाद नारायण मेसरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.